मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मार्केटने अनेक जण अनेक जणांना करोडपती अरबपती केलेले आहे. बाजारामध्ये बरेच लोक श्रीमंत झाले, पण बऱ्याच जणांना कंगालही केले आहे. मी आज एकाला मार्केटची माहिती सांगत असताना मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा सल्ला दिला होता. त्याचा पहिला प्रश्न हा होता की पैसे तर जाणार नाहीत का? ह्या प्रश्नात पैसे जातील ह्याची भीती दडलेली आहे आणि ती साहजिकच आहे, बरोबर आहे. कारण आपले आपण पैसे गेलेलेच लोक बघितले आहेत, त्यामुळे साहजिकच मार्केटचं काय खरं आहे असे आपण म्हणतो. पण ह्या लोकांचे पैसे का गेले? ह्या हे लोक जे पैसे गेलेले आहेत त्यांना आपण विचारलं नाही आणि पाहिलंही नाही की त्यांचे पैसे कसे गेले. जी कंपनी कंगाल आहे, ज्या कंपनीकडे काहीच नाही आहे, जी कंपनी प्रॉफिटेबल नाही, त्या कंपनीत मी पैसा लावून मी श्रीमंत होण्याची अपेक्षा करतो. म्हणजे काय, एखादा माणूस जर पैसे बुडवतो हे माहीत आहे आणि त्याला काहीही उत्पन्न नाही हेही माहीत आहे, आणि तो जर मला म्हणला पाच टक्के काय, मी तुम्हाला दहा टक्के व्याज देतो आणि एका महिन्याचं व्याज कापून मला पैसे द्या, तर त्या दहा टक्क्याच्या आमिषापोटी मी त्याला पैसे देतो आणि पुढे काय होईल, त्याचं उत्पन्नच नाही तर तो पैसे परत देणारच नाही, म्हणजे माझे काय होणार, पैसे बुडणार. तर असं आमिषाला बळी पडू नका. अशा कोणत्याही कंपनीत पैसा लावला तर पैसा जाणारच. किंवा ट्रेडिंग किंवा पेनी शेअरकडे गेलो तर पैसे जाणारच. ट्रेडिंग किंवा पेनी शेअर घेऊन आतापर्यंत एकही उदाहरण असं नाही की तो करोडपती झाला आहे. त्यामुळे सेल्स व प्रॉफिट चांगले असतील, ज्या क्षेत्रात त्या कंपन्या काम करतात ते क्षेत्र मोठे असेल तर आपला पैसा जरूर बनेल. माझे दोन्ही पोर्टफोलिओ प्लसमध्ये चालतात, तुमचे चालणार नाहीत का? म्हणून चांगल्या कंपनीत दीर्घ काळासाठी म्हणजे कमीत कमी तीन चार वर्षासाठी पैसा लावला, शॉर्ट टर्ममध्ये तुमचा पोर्टफोलिओ मायनस दिसेल, पण लाँग टर्ममध्ये पोर्टफोलिओ प्लस झालेलाच तुम्हाला पाहायला मिळेल. आता माझा पोर्टफोलिओचा जे प्लस आहे तो ऑल टाईम हायवर चालू आहे. मार्केट जसं ऑल टाईम हायवर चालू आहे तसं माझं प्रॉफिटसुद्धा पोर्टफोलिओचं ऑल टाईम हायवर चालू आहे. असा पोर्टफोलिओ तुम्ही बनवा, तीन चार वर्ष टिका, तुमचा पोर्टफोलिओसुद्धा प्लसमध्ये असेलच. मित्रांनो, आतापर्यंत पैसे आपण मेहनतीनं पैसे कमवतो आणि कमवलेला जर पैसा इतकाच आपल्याला मिळतो, इतकाच पगार मिळतो की आपलं पोट भरेल, अंगावर कपडे राहतील, एखादी गाडी होईल आणि घर होऊ शकेल. त्याच्या पुढं कुणीही श्रीमंत होणार नाही. तर त्याच्यासाठी पैशासाठी आतापर्यंत आपण काम केलं, आता पैशाला कामाला लावायची वेळ आलेली आहे. पैशाला कामाला लावा तरच आपण श्रीमंत, करोडपती, अरबपती बनू शकतो. मार्केट त्याच्यासाठी एक चांगला पर्याय आहे. मार्केटमधून आपल्याला तेवढे पैसे सहज मिळू शकतात. फक्त धीर धरा, अधीर होऊ नका. चला आजच्या व्हिडिओकडे वळूया. आजचं मार्केट बघूया.
सेन्सेक्स एकशे एक्क्याऐंशी अंकांना प्लस झालेला आहे. निफ्टी फिफ्टी सहासष्ट अंकाने प्लस आहे. निफ्टी बँक एकशे पंचावन्न अंकाने प्लस आहे. निफ्टी मिड कॅप हंड्रेड पाचशे त्र्याहत्तर अंकाने प्लस असलेला आपण बघू शकतो. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी बाजाराचा विक्रमी बंद. सेन्सेक्स निफ्टी उच्च पातळीवर बंद आहे. शेअर बाजारातील गुंतवणूकदाराची संपत्ती तीन पॉईंट एकोणीस हजार कोटींनी तीन लाख एकोणीस हजार कोटींनी वाढली. निफ्टीने नवा विक्रम केला. शेअर बाजार आज लाल रंगात उघडल्यानंतरही भारतीय शेअर शेअर बाजार आज चौदा जून रोजी वाढीसह बंद झाले. सेन्सेक्स एकशे एकशे ऐंशी अंकाच्या वाढीसह बंद झाला. निफ्टीने दिवसभरात नवीन सर्वोच्च पातळी गाठली, तर मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांक एक टक्क्यापेक्षा जास्त वाढले आहेत. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत तीन पॉईंट एकोणीस लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. आजचं तीन कंपन्या बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी जी आहे स्टायलम इंडस्ट्रीज, सोळाशे बावन्नवर ट्रेड करत आहे. आज दोन पॉईंट बावन्न टक्के वाढलेली आहे. स्टायलम या ब्रँडच्या नावाखाली सजावटीच्या लॅमिनेट निर्मितीमध्ये गुंतलेली आहे. त्याची उत्पादने उत्पादने प्रामुख्याने युरोपियन आणि दक्षिण पूर्व आशियाई देशामध्ये निर्यात करतात. तर लॅमिनेट करण्यामध्ये ही कंपनी भारतातली सगळ्यात मोठी कंपनी असलेला आपण इथं बघू शकतो. हिचं मार्केट कॅप जर बघितलं तर दोन हजार सातशे नव्याण्णव करोडचं मार्केट कॅप आहे. स्मॉल कॅप कंपनी आहे. स्टॉकचा पी एकवीस आहे, पी पण जास्त नाही. आर ओ सी तेहतीस पॉईंट सात, आर ओ ई सत्तावीस पॉईंट दोन, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू पाचची आहे. प्रॉफिट ग्रोथ चौतीस पॉईंट सात ही पण चांगली आहे आणि प्रमोटर होल्डिंग चोपन्न पॉईंट सहाची आहे, म्हणजे चांगली आहे. कंपनी प्रॉफिट जनरेट करत आहे, ई पी एस वाढत आहे, यावरून ही दिसत आहे. मिडियन पीच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे आपल्याला कंपनी स्वस्तामध्ये मिळत आहे आणि कंपनी कर्जमुक्त आहे. छोटी कंपनी आहे, स्वस्तामध्ये मिळत आहे आणि कर्जमुक्त आहे, वरून डिस्काउंट आहे, प्रॉफिटेबल आहे. तर ही कंपनी आपल्याला मग चांगला पैसा बनवून देऊ शकते. अशा कंपन्या शोधा आणि पोर्टफोलिओमध्ये भरा. सेल्स बघा, एकशे चाळीस करोडचे सेल्स आहेत दोन हजार तेराला, नऊशे चौदा करोडपर्यंत आलेत. चार करोडचं प्रॉफिट एकशे अठ्ठावीस करोडपर्यंत आले. म्हणजे sales growth, profit growth double digit आहे आणि चांगली असलेली आपल्याला पाहायला मिळते. बघू शकता प्रॉफिट ग्रोथ दहा वर्षाची पस्तीस, पाच वर्षाची सत्तावीस, तीन वर्षाची तेहतीस, चालू वर्षामध्ये पस्तीस आणि गुंतवणूकदाराला दहा वर्षात सत्तावन्न टक्क्याचा सी ए जी आर मिळून दिला आहे. म्हणजे एका लाखाचे दहा वर्षात या कंपनीनं एक कोटी बनवलेले आहे. अठ्ठावन्नचा सी ए जी आर मिळाला तर एका लाखाचे एक कोटी होतात, सत्तावन्न मिळाला आहे म्हणजे जवळपास तेवढे पैसे कंपनीनं बनवलेले आहेत. पाच वर्षाचा पस्तीस टक्के, तीन वर्षाचा बावीस टक्के आणि चालू वर्षामध्ये मायनस आहे, म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटमध्ये मिळत आहे. रिझर्व्ह बघू शकता, रिझर्व्ह पाचशे अठ्ठावीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज झिरो आहे. म्हणजे कर्ज कंपनीनं जे जास्त होतं एकशे एकोणनव्वद, एकशे अठरा, एकोणसाठ, एकोणऐंशी, सत्तेचाळीस आणि आता झिरो, म्हणजे कंपनीनं कर्ज हे कमी केलं आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. वरून डिस्काउंट पाहिलं तर सोळा टक्क्याचं डिस्काउंट आहे. इथं बघू शकता सोळा टक्क्याचं कंपनीचं डिस्काउंट आहे.
ज्याच्याकडे कंपनी ही नसेल, तुमच्याकडे जर नसेल तर एका वेगळ्या क्षेत्रातली ही कंपनी आहे, तुम्ही आताही ह्या कंपनीला खरेदी करू शकता. तीन चार भाग करा गुंतवणुकीचे आणि खरेदी करू शकता. हा सपोर्ट मागं जेव्हा कंपनी शेअर मार्केट पडलं होतं तर हा सपोर्ट घेतला चौदाशेच्या जवळपास, तिनं सोळाशे एकावन्न ट्रेड करत आहे. कंपनी चांगली आहे, ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. पुढची कंपनी क्राफ्ट्समन ऑटोमेशन चार हजार सातशे पंधरावर ट्रेड करत आहे. मित्रांनो, कंपनीचं जे प्राईज आहे ना, ती प्राईज न बघता कंपनीचं काम बघा. कंपनी कोणत्या क्षेत्रात काम करते तिचं काम बघा, तिची ग्रोथ बघा. प्राईज काही असेल, हां एवढं खरं आहे की तुम्हाला जर मार्केटमध्ये महिन्याला तुम्ही एकच हजार लावणार असेल तर तुम्हाला ते एक हजाराचीच कंपनी बघावं लागेल किंवा त्याच्या खालची कंपनी बघावं लागेल. परंतु तुम्ही दहा हजार लावणार असाल तर ही सुद्धा कंपनी तुम्ही खरेदी करू शकता. तर तुम्ही किती लावणार आहात त्या हिशोबानं तुम्ही ते ठरवायला पाहिजे. ही कंपनी काय करते इथं बघा, एकोणीसशे शहाऐंशीमध्ये दक्षिण भारतीय शहर कोइंबतूर येथे लघु उद्योग म्हणून प्रवाशांनी सुरू केला आहे. विविध क्षेत्रामध्ये अचूक उत्पादनात आघाडीवर ही कंपनी आहे. ऑटोमोटिव्ह, औद्योगिक, अभियांत्रिकी विभागा विभागामध्ये क्लायंटच्या वैशिष्ट्यानुसार पुरवठा करते आणि ही अनेक घट आणि उपअसेंबली तयार करते. भारतात दहा उपग्रह युनिट्स, बारा संयंत्रासह कोइंबतूर इथे मुख्यालय आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप बघा, नऊ हजार करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी आहे. पी बत्तीस पॉईंट आठ आहे, आर ओ सी वीस आहे, आर ओ ई वीस आहे, फेस व्हॅल्यू पाचशे आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ बावीस पॉईंट चारची आहे, प्रमोटर होल्डिंग पंचावन्नची पाहायला मिळते. ई पी एस वाढलेले बघू शकता, चांगले ई पी एस वाढले, कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. मीडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे. मीडियन पी जर पाहिला तर एकतीस पॉईंट नऊचा मीडियन पी आपण इथं पाहू शकतो. ही डॉट डॉट रेषा मीडियन पी आहे. सेल्स बघा, दोन हजार सतरापासूनचे सेल्स आपण बघू शकतो. इथं अकराशे दोन करोडचे सेल्स होते, चार हजार चारशे बावन्न करोडपर्यंत आले. ऐंशी करोडचं प्रॉफिट तीनशे सदोतीस करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट आणि चांगली पाहायला मिळते. तीन वर्षाचा सी एच आर छत्तीसचा मिळाला आहे. सव्वीसचा जर मिळाला तर पैसे दहा वर्षामध्ये दहा पट होतात. दहा वर्षात जर सव्वीसचा सी एच आर मिळाला तर पैसे दहा वर्षात दहा पट होतात. ही कंपनी आपला पैसा सहज दहा पटच्या पुढं बनवू शकते असे आकडे दाखवत आहेत. रिझर्व्ह बघा, सोळाशे सत्तेचाळीस, कर्ज सतराशे पंचावन्न, म्हणजे रिझर्व्हपेक्षा कर्ज जास्त आहे. हा एक निगेटिव्ह पॉईंट ह्याच्यामध्ये आपण कन्सिडर करू शकतो. एकोणीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे सध्या गुंतवणूक करायला ही कंपनी चांगली आहे.
वारंवार हा सपोर्ट घेतलेला इथं बघू शकता तुम्ही. हा वारंवार सपोर्ट घेते कंपनी. इथून सपोर्ट घेऊन आता वर निघाली, चार हजार सातशे पंधरावर ट्रेड करत आहे आणि ही कंपनी आता पाच हजार पाचशेच्या वर जाऊ शकते. असं सपोर्ट घेऊन वर निघाल्यानंतर हा त्याचा जो रेझिस्टन्स आहे तो ती वर टच करायला जाऊ शकते असं दिसत आहे. तिथपर्यंत जर गेली नाही तर हा त्याचा मधला एक रेझिस्टन्स आहे, पाच हजाराच्या पुढं ही कंपनी सहज जाऊ शकते, पाच हजार दोनशे तीनशेच्या आसपास. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. त्याच्यानंतर सातिया इंडस्ट्रीज एकोणीसशे ऐंशीमध्ये स्थापन झालेली ही कंपनी आहे. भारतातील सर्वात मोठी लाकूड आणि कृषी आधारित कागद उत्पादकापैकी एक आहे, जी लाकूड आणि कृषी आधारित कच्चा माल जसे की वूडचिप्स, वर्नियर वेस्ट, गव्हाचा पेंढा, सरकंदा वापरून दर्जेदार लेखन आणि मुद्रण पेपर तयार करते. ह्या कंपनीचं मार्केट कॅप बघ-, बघितलं तर एक हजार दोनशे चौदा करोडचं आहे, म्हणजे एकदम छोटी कंपनी आहे. पी पाच पॉईंट सत्याहत्तर म्हणजे पी तर खूपच कमी आहे. आर ओ सी तेवीस पॉईंट चार, आर ओ ई पंचवीस पॉईंट चार, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू एक आहे, नऊ पॉईंट पंच्याण्णव म्हणजे जवळ-, जवळपास दहाचं प्रॉफिट ग्रोथ आहे. बावन्न पॉईंट पाचची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. छोटी कंपनी आहे तरीही चांगलं प्रॉफिट जनरेट केलं आहे. हे तीन क्वार्टर प्रॉफिट कमी झालेलं आपण बघू शकतो. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी जो आहे नऊ पॉईंट सहाचा आहे. पुढं बघा, सेल्स जर बघितले तर दोन हजार तेरापासूनचे सेल्स दोनशे अठ्ठ्याहत्तर करोडचे सेल्स आपण इथं बघू शकतो आणि सतराशे एकवीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर प्रॉफिट जर पाहिलं तर चौदा करोडचं प्रॉफिट दोनशे अकरा करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं बघू शकता डबल डिजिट आहे. आणि stock price C A G R ही पाच वर्षाचा अकराच टक्के मिळाला आहे, तीन वर्षाचा बारा टक्के मिळाला आहे, जो की पाच वर्षाचा एकोणीस टक्के प्रॉफिट ग्रोथ आहे. एकोणीस टक्क्यापेक्षा आपल्याला इथं जास्त मिळायला पाहिजे पाच वर्षाचा, तो कमी मिळालेला आहे. तीन वर्षाचा बासष्ट टक्के आहे, तीन वर्षाचा इथं बारा टक्के आहे, म्हणजे इथं सुद्धा आपल्याला जास्त मिळायला पाहिजे, तो कमी मिळाला आहे. म्हणजे कंपनी चालली नाही असं इथं दिसतंय. यावरून कंपनी भविष्यात चालू शकते, आपला पैसा ही बनवू शकते असे आकडे दाखवत आहेत. रिझर्व्ह बघा, नऊशे बावीस करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर तीनशे एकोणीस करोडचं कर्ज पाहायला मिळते, म्हणजे कंपनीवर कर्ज हे जास्त नाही. डिस्काउंट तेवीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे कंपनीमध्ये आपण सध्या गुंतवणूक चालू करू शकतो. कंपनीचा सपोर्ट बघा, खाली वारंवार जिथं सपोर्ट घेत होती कंपनी, इथं बघू शकता तुम्ही, इथं सपोर्ट घेतला, इथं इथं वारंवार हा सपोर्ट घेतलेला आहे आणि त्या सपोर्टवरून कंपनी आता एकशे एकवीसवर ट्रेड करत आहे. जास्त वर गेलेली नाही. ह्या कंपनीमध्ये तुम्ही विचार करू शकता, कारण हा एक मोठा सपोर्ट आहे, वरचा रेजिस्टन्स आहे, हा एक मधला आहे, तर कंपनी एकशे साठच्या वर तसं जाऊ शकते असं चार्टवरून दिसत आहे.
तर ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. पुढं आपण एक I P O बघणार आहोत. जी पी एस सोलार हा I P O आज ओपन झालेला आहे आणि ह्या I P ओची आजची ओपनची तारीख आहे आणि क्लोजची तारीख जी आहे बुधवारी आहे एकोणीस तारखेला, म्हणजे अजून अवकाश आहे, पण आज ओपन झाला. हिचा जी एम पी चांगला आहे म्हणून हे मी तुम्हाला सांगत आहे. तुमची तयारी तुम्ही ह्या दिवसामध्ये करू शकता. बाराशे शेअरचा एक लॉट आहे आणि एक लाख बारा हजार आठशे रुपये तुमच्या खात्यामध्ये असायला पाहिजे, तरच तो I P O तुम्ही भरू शकता. आणि ह्या I P Ocha G M P जर बघितला तर जी एम पी बघू शकता एकशे चोपन्न टक्क्याचा जी एम पी आहे. चौऱ्याण्णव प्राई प्राईज आहे आणि एकशे पंचेचाळीस रुपये त्याचा जी एम पी आहे. तर तो टक्क्यामध्ये आपल्याला एकशे चोपन्न टक्के होतो. म्हणजे एकशे चोपन्न टक्क्यावर जर तो लिस्ट झाला तर आपले पैसे अडीच पट होतात. फक्त चार दिवसात पैसे अडीच पट सध्याच्या आकड्यावरून होतात. कदाचित जी एम पी कमी किंवा जास्त होऊ शकतो कंपनी जोपर्यंत लिस्ट होत नाही तोपर्यंत. तर कंपनी चांगली दिसते, जी एम पी चांगला आहे, तर ह्या कंपनीचा जी I P O भरण्याचा तुम्ही विचार करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओला शेअर करत जा तुमच्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपवर, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.